Good morning student. तर लोकसंख्या भूगोलामध्ये मागे या यापूर्वीच्या तासामध्ये आपण लोकसंख्येच्या व्याख्या, लोकसंख्येचे स्वरूप, याची निर्मिती या संदर्भामध्ये आपण माहिती बघितलेली आहे. या तासामध्ये आपण साधारणतः विषय सामग्री जी आहे, लोकसंख्या भूगोलाची विषय सामग्री आहे, म्हणजे प्रत्येक विषया विषयामध्ये म्हणजे प्रत्येक विषय लोकसंख्याचा जर अभ्यास करायचा असेल त्यासाठी लोकसंख्या भूगोल आहे. भूपृष्ठाचा अभ्यास करायचा असेल त्यासाठी भूरूपशास्त्र आहे. हवामानाचा अभ्यास करायचा असेल त्या ठिकाणी हवामानशास्त्र आहे. तर म्हणजे प्रत्येक विषयाचा अभ्यास करायला वेगवेगळे असे विषय आपल्याला पाहावयास मिळतात. तर विषय सामग्री किंवा क्षेत्र म्हणजे पॉप्युलेशन भू पॉप्युलेशन जॉग्रफी किंवा लोकसंख्या भूगोलाचं जे विषय क्षेत्र आहे साधारणतः म्हणजे या या विषयामध्ये क कोणत्या भा बाबींचा, कोणत्या घटकांचा अभ्यास केला जातो या संदर्भामध्ये जर विचार केला तर लोकसंख्या भूगोलामध्ये पृथ्वीवरील जी काही लोकसंख्या आहे, पृथ्वीवरील लोकसंख्येची घनता, लोकसंख्येचे वितरण, स्थलांतरण, त्यानंतर जन्ममृत्यूचे प्रमाण, स्त्री पुरुषांचे प्रमाण इत्यादी बाबींचा अभ्यास या लोकसंख्या भूगोलामध्ये केलेला असतो. तर मग या विषय सामग्री किंवा क्षेत्र किंवा व्याप्ती स समजून घेत असताना आपण साधारणतः ते एकूण आठ जे पॉईंट्स दिलेले आहेत. तर पहिला आहे लोकसंख्येच्या वितरणाचा अभ्यास. म्हणजे लोकसंख्येचे वितरण म्हणजे पृथ्वीवर आपण जर लोकसंख्या बघितली तर सर्व क्षेत्रामध्ये लोकसंख्या ही समान दिस आपल्याला दिसत नाही. कुठे विरळ आहे तर कुठे घनता जास्त आहे, बरोबर आहे. तर त्या वितरणाचा अभ्यास म्हणजे एखाद्या एखाद्या ठिकाणची जी लोकसंख्या आहे तिचे लोकसंख्येची घनता जास्त का हा का आहे किंवा विरळ असेल तर त्या ठिकाणी विरळ लोकसंख्या का आहे, बरोबर आहे. तर इत्यादी बाबींचा अभ्यास केला जातो. तर त्यालाच आपण लोकसंख्येच्या वितरणाचा अभ्यास असे म्हणतो. त्यानंतर आहे लोकसंख्येच्या घनतेचा अभ्यास, नंतर लोकसंख्या वाढीचा अभ्यास, लोक लोकसंख्या स्थलांतराचा अभ्यास आणि लोकसंख्येची संरचना जी आहे ती, त्यानंतर ग्रामीण नागरी लोकसंख्येचे अध्ययन आणि लोकसंख्या व साधनसंपत्तीचा अभ्यास, न त्यानंतर आहे लोकसंख्या धोरणांचा अभ्यास. तर हे आठ जे बाबी आहेत ही ह्या आठ बाबींद्वारे लोकसंख्येचं जे विषय क्षेत्र आहे ते समजवण्याचा इथे प्रयत्न आपण करू आहोत करणार आहोत. तर पहिले आहे लोक, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की लोकसंख्येच्या वितरणाचा अभ्यास.
तर लोकसंख्या भूगोलामध्ये लोकसंख्येचे जे वितरण आहे, तर लोकसंख्येचे वितरण हे भूगोलाच्या विषयामधील फार महत्त्वपूर्ण विषय आहे असं आपण मानतो. कारण यात एकूण लोकसंख्या, त्याचे वितरण, वितरणाचे स्वरूप, त्यानंतर त्याचे अध्ययन, लोकसंख्येचे वितरण सांगत असताना त्यावर परिणाम करणारे जे काही घटक आहेत, मी तुम्हाला प्रत्येक तासामध्ये सांगतो की लोकसंख्येच्या वितरणावर करणारे वितरणावर परिणाम करणारे जे घटक आहे ते परिणाम करणारे घटक जे आहे ते साधारणतः भौगोलिक घटक आहेत, बरोबर आहे. ऊन, वारा, पाऊस, त्यानंतर भूपृष्ठ इत्यादी बाबी या वितरणावर परिणाम करत असतात. तर लोकसंख्येचे वितरण जग, खंड, देश, राज्य किंवा एखाद्या प्रदेशाच्या संदर्भात सांगितले जाते. म्हणजे लोकसंख्येचे वितरण सांगत असताना जे काही म्हणजे पृथ्वीवरील जे काही खंड आहेत, आपण कसं सांगू की युरोप सॉरी आफ्रिका खंडापेक्षा युरोप खंडाची जी लोकसंख्येची जी घनता आहे किंवा लोकसंख्येचे जे वितरण आहे ती लोकसंख्येची घनता आफ्रिकन देशापेक्षा युरोपियन देश देशामध्ये सर्वात जास्त आहे. म्हणजे हे त्यानंतर हे खंडाचा विचार झाला. त्यानंतर जर देशाचा विचार जर केला तर भारतापेक्षा ऑस्ट्रेलियाची जी ऑस्ट्रेलियाची जी लोकसंख्या आहे ती लोकसंख्या साधारणतः कमी आहे किंवा तिथलं वितरण किंवा जे घनता आहे जी कमी आहे असं आपण ढोबळमानाने सांगू शकतो. तर हे झालं लोकसंख्येचं वितरण देश, राज्य किंवा एखाद्या प्रदेशाच्या संदर्भात सांगितले जाते. म्हणजे वितरण कसं सांगितले जाते, जग, खंड, देश, राज्य किंवा एखादा प्रदेश या संदर्भामध्ये लोकसंख्या लोकसंख्येचे वितरण सांगितले जाते. आपण जर विचार केला तर पूर्वी म्हणजे मी तुम्हाला नेहमी सांगतो की पूर्वीकडील भारतामध्ये हे मध्य भारतापेक्षा लोकसंख्येचं वितरण हे कमी झालेलं आहे. तिथले जे लोकसंख्या आहे ते लोकसंख्येचं प्रमाण कमी आहे. त्यानंतर म्हणजे कम्पॅरेटिव्हली मी मिड मिड इंडिया जे आहे म्हणजे मध्य भारत आहे, या मध्य भारतापेक्षा पूर्वेकडील जे राज्य आहे त्या ठिकाणी घनता कमी आहे, तिथली लोकसंख्या कमी आहे, कारण ते पर्वतीय प्रदेश आहेत, पहाडी एरिया आहे, त्याच्यामुळे तिथली लोकसंख्या कमी आहे. उलट मध्य भारतामध्ये ल लोकसंख्येचं वितरण हे साधारणतः तिथली जी घनता वगैरे जी आहे ती जास्त असलेले आपल्याला पाहायला मिळते. वितरण झालं. त्यानंतर आहे लोकसंख्येच्या घनतेचा अभ्यास. म्हणजे लोकसंख्या लोकसंख्या भूगोल जे आहे त्याचा कार्यक्षेत्र काय आहे, तर वितरण कसं आहे, लोकसंख्येचं वितरण देश, राज्य पातळी किंवा जिल्हा या संदर्भामध्ये वितरण कसं आहे त्याचा अभ्यास केला जातो. त्यानंतर लोकसंख्येच्या दुसरा पॉईंट आहे घनतेचा अभ्यास. यामध्ये लोकसंख्येच्या घनतेचा अभ्यास केला जातो. कसं तर लोकसंख्येच्या अध्ययनात तिची घनता महत्त्वाची असते, बरोबर आहे. लोकसंख्येच्या घनते लोकसंख्येच्या अभ्यासामध्ये लोकसंख्येची जी घनता आहे ती अत्यंत महत्त्वाची असते. म्हणून घनतेच्या आधारे प्रदेशाची विभागणी केली जाते. घनतेचे परिणाम करणाऱ्या घटकांचा यात अध्ययन होतो. तर लोकसंख्येच्या अभ्यासामध्ये लोकसंख्येची जी घनता आहे ती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि म्हणूनच घनतेच्या आधारे घनतेच्या आधारे प्रदेशाची विभागणी केली जाते आणि घनतेचा परिणाम करणाऱ्या घटकांवर या घनतेवर जे काही परिणाम करणारे जे घटक आहेत त्या घटकांचा अभ्यास या याच्यामध्ये लोकसंख्येच्या घनतेचा अभ्यास यामध्ये केला जातो. त्यानंतर आहे लोकसंख्या वाढीचा अभ्यास. तर मग मागच्या तासामध्येच बघितलं की आपण लोकसंख्या हा गतिमान घटक आहे, म्हणजे तो स्थिर राहत नाही. एखाद्या प्र एखाद्या वेळेस किंवा शंभर वर्षापूर्वी जी लोकसंख्या होती तीच या या अलीकडे आहे का असं म्हणता येणार नाही, कारण यामध्ये भरमसाठ लोकसंख्येची वाढ झालेला झालेली आपल्याला पाहावयास मिळत आहे, बरोबर आहे. म्हणूनच आपण असं म्हणू शकतो की लोकसंख्या हा जो घटक आहे, लोकसंख्या हा घटक साधारणतः म्हणजे तो गतिशील आहे, गतिमान आहे असं आपण म्हणू शकतो. लोकसंख्या हा गतिमान घटक आहे, त्यात नेहमी बदल होत असतात आणि हे बदल लोकसंख्येची वाढ किंवा घट याद्वारे सांगितली जाते. लोकसंख्येची घनता कशी सांगितली जात वाढी वाढ ही कशी सांगितली जाते, म्हणजे लोकसंख्या ही गतिशील आहे. मग एखाद्या कार्यकाळामध्ये किती लोकसंख्या होती आणि दुसऱ्या कार्यकाळामध्ये किती लोकसंख्या होती, आजच्या पूर्वी पन्नास वर्ष, शंभर वर्ष, पाचशे वर्ष, हजार वर्ष तेव्हा को लोकसंख्या किती होती आणि अलीकडे किती आहे, आणि या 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 कार्यकाळ या कार्य कालावधीमध्ये किती लोकसंख्या वाढलेली आहे, याचे कारण काय लोकसंख्या वाढीचे, तर ह्या सर्व बाबींचा अभ्यास लोकसंख्या वाढीचा अभ्यास या घटकांमध्ये आपण केलेला पाहायला मिळतो. मग आहे लोकसंख्येच्या स्थलांतराचा अभ्यास. लोकसंख्या स्थलांतरांचा दोन्ही देशांच्या लोकसंख्येवर परिणाम होत असतो.
स्थलांतरण केव्हा होते की आपल्यापेक्षा एखादी राष्ट्र विकसित आहे तर लोक रोजगारासाठी किंवा अन अन्य कोणत्या कारणासाठी एका देशातून दुसऱ्या देशामध्ये लोक स्थलांतरण करत असतात. तर अशा स्थलांतराच्या वेळेस जिथून लोक दुसऱ्या देशामध्ये जाते जातात त्या म्हणजे या दोनही देशा देशांवर लोकसंख्येच्या स्थलांतराचा परिणाम होत असल्याचे आपल्या आपल्याला पाहायला मिळते. स्थलांतराचा वेगळा अभ्यास लोकसंख्या भूगोलात होतो. स्थलांतराच्या प्रकारात परदेशी म्हणजेच बहिर्गत होणारे स्थलांतर व देशांतर्गत स्थलांतर प्रमुख आहेत. स्थलांतराचे दोन, एक बहिर्गत स्थलांतर म्हणजे एखाद्या देशातून म्हणजे आपल्या देशातून दुसऱ्या देशामध्ये जाणे आणि दुसऱ्या देशातून <coughs> आपल्या देशामध्ये येते, <coughs> त्याला अंतर्गत स्थलांतर म्हणतो आपण. तर स्थलांतराचे हे दोन प्रकार आहेत. त्याचा याचासुद्धा अभ्यास लोकसंख्या भूगोलामध्ये किंवा त्याचं ते व्याप्ती किंवा त्याचं क्षेत्र आपण म्हणू शकतो. मग लोकसंख्येची संरचना आहे. यात वांशिक म्हणजे जगावरील जी जगामध्ये जे काही लोकसंख्या आहेत ते एकाच वंशाचे आहेत का नाही, त्यात दोन म्हणजे मुख्यतः चार वंश आहेत. त्या चार वंशामध्येच लोकसंख्येच्या संरचना आपल्याला पाहायला मिळते. आफ्रिकेमध्ये आफ्रिकन आहेत, निग्र म्हणजे ते नि निग निग्रो जातीचे आहेत, त्यानंतर कॉन्केशियस आहेत. तर असे चार पाच प्रकार लोकसंख्ये लोकसंख्येमध्ये पाहायला मिळतात. तर त्याची संरचना कशी आहे, धार्मिक, वांशिक, भाषिक, वय, लिंग, व्यवसाय, विवाह, साक्षरता इत्यादींचा अभ्यास या लोकसंख्येच्या स्थलांतरामध्ये आपल्याला करता म्हणजे अभ्यास होत असताना आपण पाहू शकतो. मग ग्रामीण लोकसंख्येचे अध्ययन आहे. मग म्हणजे यांचं एक कार्यक्षेत्र हे आहे की ग्रामीण नगरी ग्रामीण नागरी लोकसंख्येचे अध्ययन. आपण कोणता टॉपिक बघताय की लोकसंख्या भूगोलाचं जे विषय सामुग्री आहे ते कशा प्रकारे आहे, तर यामध्ये ग्रामीण ग्रामीण सरस ग्रामीण आणि शहरी लोकसंख्येचा अभ्याससुद्धा यामध्ये केला जातो. नंतर आहे लोकसंख्या व साधन संपत्तीचा अभ्यास. लोकसंख्या ही एक साधन संपत्ती आहे, याचासुद्धा अभ्यास या लोकसंख्या भूगोलात केला जातो. आणि त्यानंतर लोकसंख्या धोरणांचा अभ्यास, म्हणजे एखाद्या देशाची लोकसंख्या वाढत असेल तर त्याच्यावर आळा घालण्याकरिता काय उपाय केला करण्यात यावे. त्यानंतर एखाद्या लोकसंख्याच लोकस कमी लोकसंख्या असेल तर त्या ठिकाणी त्या लोकसंख्येच्या वाढीकरिता कोणते उपाय करण्यात येतील येऊ शकतात इत्यादी जे धोरणं आहेत ते शासनामार्फत ठरवले जातात इत्यादींचा सुद्धा यामध्ये अभ्यास केला जातो. आप आज आपण इथे थांबू, बाकी नंतर बघू. Okay, thank you.